ब्रेकिंग लाईव्ह मध्ये आपण पाहत आहोत, चाकू आणि रॉडने हल्ला करून 1 कोटी 20 लाखांची रक्कम केली लंपास.
1 कोटी रुपये आणि हेडा टाकीमधून 15 लाख रुपये घेऊन चाललो होतो, तर उड्डाण पुलाजवळ मागून आम्हाला रॉडनी मारहाण केली.
किती लोक होते?
दोघे जण होते.
कसे?
तेवढं लक्ष नाही सर.
अच्छा.
त्यांनी पैसे नेले तुमच्या जवळचे?
तेवढं माहीत नाही सर मला, कारण मी गाडी खाली पडलो होतो.
वाशिम शहरातील विठ्ठल कृषी मार्केटमधील 2 कर्मचाऱ्यांवर दोघांनी चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला करून 1 कोटी 20 लाख रुपये लुटल्याची घटना घडली आहे. बँकेतील रक्कम विड्रॉल करून ज्ञानेश्वर बैस आणि विठ्ठल हजारे हे दोघे 1 कोटी 20 लाखांची रक्कम घेऊन विठ्ठल मार्केटकडे घेऊन जात असताना हिंगोली महामार्गावरील उड्डाण पुलावर पाठीमागून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि पैसे लुटून नेले. या हल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर बैस आणि विठ्ठल हजारे हे 2 कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर पोलिसांकडून जागोजागी नाकेबंदी करून चोरट्यांचा शोध सुरू असून जखमी कर्मचाऱ्यांवर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. वाशिममध्ये एवढी मोठी रक्कम लुटण्यात आल्यानं व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वाशिम शहरात सतत घडत असलेल्या या चोरीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
सर, आज एक मोठी रॉबरीची घटना घडलेली आहे, काय या संदर्भातली माहिती आहे का?
हिंगोली रोडवर विठ्ठल मार्केट आहे, जे धान्य खरेदी विक्री करतात. त्यांचे 2 कामगार HDFC बँकेतून 1 कोटी 20 लाख रुपयाचे कॅश विड्रॉल करून स्कूटीवर घेऊन जात होते. त्यांना हिंगोली रोडवर असलेल्या उड्डाण पुलाजवळ मागून आलेल्या मोटरसायकल स्वारांनी अडवलं, डोक्यात रॉडने मारहाण केली आणि त्यांच्याकडची 1 कोटी 20 लाखाची बॅग हिसकावून ते हिंगोलीच्या दिशेने पळून गेलेले आहेत. त्यात जो चालवणारा आहे त्याच्या हाताला मार लागलेला आहे आणि जो मागं बसलेला होता स्कूटीवर त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे. दोघांवरही उपचार सुरू आहेत. आरोपी हे हिंगोलीच्या दिशेने गेलेले आहेत. त्यांच्याकडे रायडर किंवा एक्स्ट्रीम अशी बाईक असण्याची शक्यता आहे. त्यांनी साधारणतः जर्किन घातलेले आहेत आणि 30 ते 35 वयोगटातील आहेत. सध्या तपास सुरू आहे. प्राथमिक तपास सध्या सुरू आहे. तक्रार अजून दाखल झालेली नाही, कारण जखमी उपचारार्थ आहेत. घटनास्थळी वरिष्ठांनी भेट दिलेली आहे आणि आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करून संशयित आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सर, मागील काही दिवसात विचार केला तर वाशिम शहरामध्ये मोठ्या प्रमाणात याआधी 37 लाखाचं एक प्रकरण घडलेलं आहे. त्याआधी आमदाराच्या घरात सुद्धा, भावाच्या घरात असं झालं होतं. काय सांगाल?
सध्या एक 8 दिवसापूर्वी 2 चोऱ्या झालेल्या आहेत, दिवसा घरफोडी झाली होती, त्याबद्दल आम्ही तपास सुरू केलेला आहे. संशयित त्यात अजून काही निष्पन्न झालेलं नाही आणि आत्ताची ही जी चोरी आहे ती कुणीतरी पाळत ठेवून केलेली असण्याची शक्यता आहे.
ठीक.